एकशे सहा फुलाब्रीमध्ये इंजिनियर महेश कल्याणराव निमुळे हे असणारे उमेदवार आहेत एकशे दहा पैठण या मतदारसंघामध्ये अरुणकाखा गोडके हे उमेदवार आहेत एकशे बारा वैशाख या ठिकाणी इंजिनियर किशोर जेदुरीकर हे उमेदवार आहेत एकशे चार सिल्लोड बनेका पठाण आहेत आणि एकशे पाच कन्नड आया शहा हे सर्व उमेदवार आहेत या सर्व उमेदवारांची निशाणी गॅस सिलेंडर आहे किंवा गॅस सिलेंडर समोरच बटन दाबून आपण यांना विजयी या ठिकाणी करायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी औरंगाबाद हे शिक्षणाचं माहेरघर व्हावं या दृष्टीने पूर्ण प्रयत्न केला महाविद्यालय या ठिकाणी उभं केलं हेतू हा होता एकदा माणूस शिकला ते गुरखायला सुरुवात कर शिक्षण मिळालं कि त्याला स्वतःच बर वाईट कळायला सुरुवात आणि म्हणून बाबासाहेब म्हणत असत की शिक्षण हे वाघिणीच दूध आहे आणि जो कोणी पिईल तो असणारा गोरखल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण आज एक वेगळं संकट या ठिकाणी आलेलं आहे हे आपण लक्षात घ्या एका वेगळं संकट संकट आलेलं आहे एस सी एस टी वरती सुद्धा तेच संकट आलेलं <laughs> आहे आणि मुस्लिम समूह ज्यांना पाच टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे लागू करा म्हणून अशी मागणी मागतात आज ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे धोक्यात आलंय विधानसभा निवडणुकीच्या अगोदर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एक सात आठ दिवस सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला त्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की ग्रामपंचायत असेल पंचायत समिती पंचाय असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल महानगरपालिका असेल या ठिकाणी ओबीसीची जनसंख्या किती ओबीसीची जनसंख्या किती ही माहीत नाही शासनाने आमच्या समोर ती काही सादर केली आम्ही शासनाला अनेक वेळा विचारलं शासनाकडून उत्तर मिळालं नाही आणि मग सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण घेणं हे कायद्याला धरून नाही आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्र शासनाला आदेश दिला की आपल्याला असणारा स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या निवडणुका घ्यायच्या आहेत त्या आपण निश्चितपणे घ्या पण घेत असताना ओबीसी नाबीसीच आरक्षण त्यांनी स्थगिती केलंय का स्थगिती केलंय तर ग्रामपंचायत असेल जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असेल नगरपालिका असेल महानगरपालिका या हातीमध्ये ओबीसीचे टक्केवारी किती मागार ही माहीत नाही म्हणून त्यांनी स्टे दिलाय अशी परिस्थिती आहे ती टक्केवारी मिळाली की त्या प्रमाणात आपल्याला सुरुवात करता येईल असं सुप्रीम कोर्ट म्हणत आहे मित्र अचानकपणे असताना जरांगे पाटील यांनी माघार घेतली माघार का घेतली तर त्यांच्या हातामध्ये एक हत्यार आलं काय हत्यार आला हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय एक हत्यार उद्याची विधानसभा संपेल नवीन सभागृह स्थापन होईल आणि नवीन सभागृह स्थापन झालं की त्या सभागृहामध्ये कुठला एक ठराव मांडला जाईल हे आपण लक्षात घ्या त्या ठरावाचा आशय हा आहे आणि राहणार आहे कि सुप्रीम कोर्टाने जनगणना झाल्याशिवाय स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका मान्य होणार नाही आरक्षण मान्य होणार नाही आणि म्हणून जनगणनेचा ठराव हे सभाग्रह करते पण हे सभाग्रह ठराव करत असताना हेही नमूद करते इस सुप्रीम की सुप्रीम कोर्टाने ओबीसीची टक्केवारी किती ही माहीत नसल्यामुळे त्यांनी स्थगिती दिलेली आहे त्याच पद्धतीने हे सभागृह ओबीसीच शैक्षणिक आणि नोकऱ्यातलं आरक्षण याला ही स्थगिती आदेश देते आकडेवारी आली देता आला कि आपण त्याला लागू करू अशी असता मित्रो ओबीसीचं आरक्षण संपवण्याची प्रक्रिया सुरुवात झाली तमाम ओबीसींना आवाहन करतो की भर पावसामध्ये वंचित बहुजन आघाडीने आरक्षण धरून यात्रा काढली नसती तर अनेक गावं पेटली असती अशी परिस्थिती घर सत्याहत्तर अठ्याहत्तर साली नामांतराच्या वेळेस काय झालं ते मी पाहिलेलं आहे अनुभवलेलं आहे बघितलेलं ते पुन्हा होऊ नये म्हणून आपण असताना भर पावसामध्ये यात्रा काढून इथलं वातावरण नुसतं शांत केलं नाही तर ओबीसी एक दिलासा दिला, दिला की आम्ही वंचित बहुजन आघाडी हा आपल्या पाठीशी आज <प्राथा> आपण बघत असाल की भारतीय जनता पक्षाचं नवीन स्लोगन निघा बटेंगे तो कटेंगे अरे बाबा पटेंगे कोण ते तर पहिल्यांदा सांग इथली वाटती झाली इथली वाटती झालीय पटना बन चुका है एक है तरफ ओबीसी आहे और दुसरी तरफ मराठा आहे वाटती झाली ओबीसी म्हणतो मी मराठीला मतदान देणार नाही आणि मराठा म्हणतो मी ओबीसीला मतदान देणार नाही वाटली तर झाली बटेंगे तो पुरा हो त्याला हातभार कोणी लावला तर भारतीय जनता पक्षाने हातभार लावला त्याला हातभार कोणी लावला तर काँग्रेसने हातभार लावला त्याला हातभार कोणी लावला तर शरद पवारांनी त्याला हातभार लावला मी त्या ओबीसीला विचार तुम्हाला आरक्षण पाहिजे की नको आहे आरक्षण पाहिजे असेल तर वंचित बहुजन आघाडीला मतदान करा हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय जे सांगितलं जात आहे की धर्म खत्र्यामध्ये आहे मी ओबीसीला विचारतो जाहीर विचारतोय आपल्या घरातला जो देवाळा आहे आलेला देवारा देवारा जो आहे हा ज्या दिवशी आपल्या घरातून आपण काढणार त्या दिवशी धर्मावरती संकट आलंय असा मानणारा मी आहे पण पर जोपर्यंत ओबीसी घरामधल्या असणाऱ्या देवाची दे... देवाऱ्याची पूजा अर्चा करत राहील तोपर्यंत धर्मावरती कुठलं संकट नाही हे आपण असताना लक्षात घ्या संकट जे आलेलं आहे ते आरक्षणावरती आलेलं आहे आणि आमदार कोण आहेत तर काँग्रेस हे आहे आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही आघाड्या आहेत हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून ओबीसी न सावधान आज घरामध्ये तलाठी आहे आज घरामध्ये ग्रामसेवक आहे, अधिकारी आहे डॉक्टर आहे, इंजिनियर आहे आणि अनेक ठिकाणी हॉस्पिटल्स उभ्या केल्यात अशी असताना गोष्ट याच कारण आरक्षण मिळा याचं कारण आरक्षण मिळा आणि उद्याच हे आरक्षण बंद झालं तर हा कारखाना बंद होईल आणि कारखान्याला आरक्षणाला टाळ लागलं तर असणार आपला फायदा कसा होणार याच्याकडे पाहणं महत्वाचं आहे आणि म्हणून ओबीसीने वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे एवढं राहावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो त्याचबरोबर इथे एस सी एसटी जे आहे त्याचं आरक्षण तर संपलंय असं मी म्हणेन काँग्रेसच्या नादी लागलात लोकसभेला आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला काय निर्णय आला की एस सी एस टी मध्ये वर्गीकरण झालं पाहिजे आणि वर्गीकरणाबरोबरच क्रिमी लेअर सुद्धा लागू झालं पाहिजे ओबीसी मधला क्रिमी लेअर वेगळा आहे एसटी मधला क्रिमी लेअर वेगळा आहे एस सी आणि एसटी मधला क्रिमी लेअर वेगळा आहे ओबीसीच्या क्रिमी लेअर मध्ये तुम्हाला जाताना पंधरा लाखाच्या उत्पन्नामध्ये पंधरा लाख उत्पन्नाच्या आतमध्ये असाल तर तुम्ही क्रिमी लेअर मध्ये जात नाही परंतु एस सी एस टी साठी सुप्रीम कोर्टाने क्रीमी लेअर ठरवत असताना ठरवत असताना त्यांनी <coughs> वेगळा निकष लावला हे आपण लक्षात तो निकष काय आहे एका कुटुंबामध्ये एका कुटुंबामध्ये एका एकाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल एकाने कुटुंबातल्या व्यक्तीने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रीमी लेअर मध्ये येत असं नमूद केलेलं आहे क्रीमी लेअर मध्ये येतो असं नमूद कर केलेलं आहे आणि म्हणून ज्यांनी फायदा घेतलाय आरक्षणाचा लाभ घेतलाय तो क्रीमी लेअर मध्ये गेलाय हे आपल्याला मान्य आहे का पहिल्यांदा असताना मला असतं ज्याला मान्य आहे त्यांनी हातवरती करा ज्याला मान्य नाही त्यांनी आता हातवरती करा वेळा होत आलेला याची मला जाणीव आहे मी आपल्या सगळ्यांना असताना आवाहन करतोय की आत्ताचा लढा हा आरक्षण वाचवण्याचा लढा आहे आणि आरक्षण वाचवायचं असेल तर आमदाराशिवाय वाचू शकणार नाही हे आपण लक्षात घ्या आंदोलन <प्थाँगा> करून सेमिनार घेऊन हायकोर्टाच्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा रद्द करता येणार नाही तो रद्द करायचा असेल तर लोकसभेला आणि विधानसभेलाच अधिकार आहे हे लक्षात घ्या आणि उद्या हा अधिकार वापरायचा असेल तर आमदार असल्याशिवाय शिवाय वापरता येणार नाही आणि म्हणून इथल्या भुले साहेब आंबेडकरी मतदाराने ओबीसीच्या मतदाराने गॅस सिलेंडरच्या पाय गॅस सिलेंडरचं बटन दाबून आपण या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताने विजय करा हे आव्हान करतो आणि आपली रजा घेतो जय भीम जय भारत